आज अ, नांदेड येथे ओबीसी हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. इथं जिल्हाभरातून अ, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते अ, स्वतःहून या बैठकीला हजर झालेले आहेत आणि अ, छोट्याशा निमंत्रणावरून इथं सगळ्यांनी इथं आवर्जून उपस्थिती लावलेली आहे. त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद आणि सगळ्यांचा आभारी. आणि माझ्या गावातून मुखेड तालुक्यातून सुद्धा अ, दोन ते तीन गाड्या इथं आलेल्या आहेत. त्यांचे सुद्धा मी मुखेड तालुकावासियाचे, सर्व ओबीसी समाजाचे मी आभार मानतो. आणि माझे गाव चोंडी, चोंडी इथून सुद्धा एक गाडी आलेली आहे, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि <clears throat> आजच्या कार्यक्रमाचा जो काय अ, संदेश आपल्याला ठरलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये आंदोलन, मोर्चे आणि हे सगळ्या गोष्टीचं नियोजन होणार आहे आणि प्रत्येक तालुका लेवल, जिल्हा लेवलवर आंदोलन आंदोलनं होणार आहेत. कमीत कमी प्रत्येक तालुक्याला एक लाख ते दीड लाख लोकांचं आंदोलन करण्याचं नियोजन आहे आणि जिल्ह्यामध्ये दहा लाख ते वीस लाख लोकांचं नियोजन आहे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आज अ, पूर्ण झाला आणि येणाऱ्या काळात उग्रपणे सरकारला आमच्या अ, रोषाला सामोरे जावं लागेल, एवढं सांगतो. जय हिंद, जय ओबीसी.